अरे कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
आरक्षणाची अंमलबजावणी ताबडतोब झालीच पाहिजे.
माझे समाज बांधव, अजिबात हल्ले नाही.
गेले 67 वर्ष आम्ही या आरक्षणापासून वंचित आहे. या गेले 15-20 वर्ष आम्ही खरं तर या महाराष्ट्र शासनाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सरकारच्या पाठीमागे अनेक ठिकाणी अनेक वेळा आम्ही निवेदन कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं दिलं. या ठिकाणी गेल्या 15 दिवसापूर्वी बारामतीमध्ये आंदोलन सुरू झालं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या 12 तालुक्यामध्ये मोर्चे झाले आणि आज शेवटचा या ठिकाणी मोर्चा.
आपल्या हृदयात असलेल्या भगवंताची आम्ही थोडी विनंती करत आहोत.
कोल्हापूर जिल्हा आरक्षण धनगर समाज आरक्षण कृती समितीतर्फे आज आमचा हा जवळजवळ 8 ते 10 हजार लोकांचा प्रचंड मोर्चा गेले 4 ते 5 तास भर पावसात सर्व धनगर समाज बांधव उपस्थित राहून आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये माननीय RDC साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या समाजाच्या तीव्र भावना लक्षात घेऊन शासनानं जर आमच्या ही आचारसंहिता लागण्यापूर्वी या आघाडी सरकारनं जर आम्हाला आरक्षण दिलं नाही तर आम्ही कठोरातलं कठोर आंदोलन, अगदी रस्त्यावर येऊन आंदोलनाची दिशा आम्ही बदलणार आहोत. आत्तापर्यंत गेल्या 67 वर्षात हा समाज प्रामुख्यानं आघाडी सरकारच्या पाठीशी होता, परंतु आघाडी सरकारनं आम्हाला आरक्षण देण्याबद्दल सारखं टोलवाटोली केलेली आहे. याचं कारण आम्हाला अजूनपर्यंत समजलं नाही, परंतु आता आमच्या समाजाचं मतपरिवर्तन झालेलं आहे. आमचा समाज आमचा ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. गेले 67 वर्ष दिले नाही तर आता का देतात? तर याचं मतपरिवर्तन म्हणून या आघाडी सरकारला याचा फार मोठा फटका बसणार आहे आणि आघाडी सरकारने वेळीच जागृत होऊन हे जर आरक्षण दिलं नाही तर आघाडी सरकार सत्तेवर येण्यापासून वंचित राहील, याची नोंद आघाडी सरकारने घ्यावी व धनगर समाजाचं जे आरक्षण आम्हाला पूर्वीपासून आहेच, फक्त आमची त्या शिफारस करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावं व केंद्राकडे शिफारस पत्र पाठवावं, एवढी मी आमची त्यांना विनंती आहे.